लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची व्हिडिओ आहे, कारण तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल अदिती तटकरे यांनी काय म्हटलेलं आहे की लाडक्या बहिणींचे काही लाडक्या बहिणींचे सरसकट आतापर्यंत दिलेले सर्व पैसे परत घेणार. मग ही बातमी नेमकं खरी आहे का, खरोखर पैसे परत घेणार आहेत का? आणि त्याच नंतर आणखी एक महत्त्वाची न्यूज आलेली आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणींना बहात्तर तासाच्या आत मध्ये त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. बघा, बहात्तर तासाच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार अशी एक बातमी आलेली आहे. आणि सोबतच लाड कोणत्या महिलांकडून खरोखर पैसे रिटर्न घेणार आहेत का याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी तुम्हाला सत्य काय ते माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे आणि पटापट लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा होणार आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, महाराष्ट्रामध्ये सुपरहिट ठरलेली लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या अंतर्गत आजची बावीस तारीख आहे. आजची सर्वात मोठी न्यूज आहे की बहात्तर तासाच्या आतमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये खटाखट खटाखट जमा होणार आहेत पंधराशे रुपये. आता लाडकी बहीण योजना मार्फत डिसेंबर महिन्यापर्यंत लाडक्या बहिणींना जवळपास पंधराशे रुपये प्रमाणे आतापर्यंत नऊ हजार रुपये सरकारकडून जमा झालेले आहेत. मागे अनेक न्यूज येत होत्या की लाडक्या बहिणींना पैसे परत दिले, लाडक्या बहिणींना पैसे परत घेणार वगैरे वगैरे. तर बघा, हे जे काम आहेत ना, तुम्हाला डिटेल सांगतो काय भानगड चालली इथे. लाडक्या बहिणींच्या खात्यामधून सरकार आता पैसे वजा करणार नाहीये, ही गोष्ट क्लिअर आहे. ज्या जर एखादा व्यक्ती चुकीच्या मार्गाने चुकीच्या मार्गाने किंवा खोटी माहिती देऊन लाडकी बहीण योजनेचे जर पैसे घेतले असतील तर त्याच व्यक्तींवरती कारवाई होणार आहे. उदाहरणार्थ जर आपण बघितलं तर बदलापूरमध्ये एका व्यक्तीने डुप्लिकेट आधार कार्ड बनवून जवळपास पंधरा वेगवेगळ्या नावाची खाती तयार केली होती आणि पंधरा लाडकी बहीण योजनेचा पंधरा लोकांचा किंवा लाडक्या बहिणींचा तो फायदा घेत होता, परंतु तो सापडला आणि त्याच्यावरती कारवाई देखील झालेली आहे. म्हणजे जर अशा चुकीच्या पद्धतीने जर पैसे घेण्याचं काम करत असतील लाडकी बहीण योजनेमार्फत तर त्या लोकांवरती कारवाई होणार आहे. जे लाडक्या बहिणींचं सर्व ओके आहे, सर्व कागदपत्र ओके आहे, दोनच लाडक्या बहिणी आहे, उत्पन्न ओके आहे, सरकारी नोकरीचा अडथळा नाहीये, फोर व्हीलरचा अडथळा नाहीये, मग अशा लाडक्या बहिणींना काही प्रॉब्लेमच नाहीये. तुम्हाला एकशे एक टक्के पैसे परत भेटणार आणि तुमच्या खात्यावरून कुठल्याही प्रकारचा पैसे परत घेतलं जाणार नाहीये. ही एक महत्वाची आणि दिलासादायक बातमी लाडक्या बहिणींसाठी आहे.
ठीक आहे. आता महाराष्ट्र सरकारची सुपरहिट योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. आता या योजनेअंतर्गत तुम्हाला माहिती आहे डिसेंबर पर्यंत पंधराशे रुपये दिले गेले आणि पुढचा हप्ता जे काही असणार आहे ते एकवीसशे रुपयाचं मिळणार म्हणून चालू आहे. आजपर्यंत तेच वाटत होतं की जानेवारी पासून एकवीसशे रुपये भेटतील, पण आता सत्य माहिती समोर आलेली आहे आणि या माहितीच्या अंतर्गत सरळ सरळ लाडक्या बहिणींच्या म्हटलेलं आहे की लाडक्या बहिणींना सध्या तरी फक्त पंधराशे रुपयेचं आम्ही प्रति महिना देणार आहोत. म्हणजे हेच ते सरकार, लाडक्या बहिणीचे सरकार, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असेल, त्याच्यानंतर आपले अजित पवार साहेब असतील, या सरकारने आताच नुकतीच माहिती दिली. आजची सर्वात मोठी न्यूज आहे बघा, काय म्हटलेलं आहे की लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपये आम्ही सध्या तरी पै महिन्यात देणार आहोत आणि सध्या जानेवारीचा हप्ता सुद्धा जमा करणार आहोत. आता बघा, प्रश्न पडला होता, तुम्हाला मी बोललो की लाडक्या बहिणींचा हप्ता नेमका कोणत्या दिवशी येणार आहेत. बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार का या बघा, आता लाडक्या बहिणींना जे काही एकवीसशे रुपये किंवा पंधराशे रुपये, त्याने तर आतापर्यंत सांगितलंय की या महिन्यात सुद्धा पंधराशे रुपये देण्याचा जरा विचार चालू आहे. आणि विशेषतः म्हणजे आता जे काही एकवीसशे रुपयाचा निर्णय आहे ते आर्थिक बजेटमध्ये होणार आहे. म्हणजे जे एप्रिल महिन्यामध्ये आर्थिक बजेट मांडला जाईल त्याच्यामध्ये महिलांना एकवीसशे रुपये द्यायचे की फक्त पंधराशे रुपये द्यायचे याबद्दल निर्णय घेतला जाणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून लाडक्या बहिणींना ते पैसे दिले जाणार आहे. ठीक आहे. आता एक महत्त्वाची अपडेट आणखी समोर आले आलेली आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यामधून पैसे परत काढले गेले, तर असं नाहीये. जे अपात्र लाडक्या बहिणी आहेत, जे पात्र झालेल्या नाहीत, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही किंवा असं कारवाई कोणी करणार नाहीये. अपात्र आहे त्यांचा फॉर्म रद्द होईल, बाकी काहीच होणार नाही, लक्षात घ्या. आणि यामध्ये सूचना सरकारने अशी दिली होती की ज्या महिलांचा खरोखर वार्षिक उत्पन्न जास्त असते, त्याचबरोबर लाडक्या बहिणींचं वार्षिक उत्पन्नाबरोबर जर एखाद्या घरी फोर व्हीलर असेल किंवा एका कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त महिला या योजनेचा फायदा घेत असेल किंवा एखाद्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये असेल, तर अशा व्यक्तींनी स्वतःहून जवळपास अशा चार हजार महिला आहेत की ज्यांनी स्वतःहून आपले अर्ज माघारी घेतलेले आहेत.
म्हणजे एकंदरीत महिला स्वतःहून पुढाकार घेतात, अर्ज माघारी होऊन घेतलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे सर्व मुद्दे क्लिअर झाले. आता जे काही प्रश्न महत्वाचा आहे आपल्याला की तुमच्या अकाउंटला खात्यामध्ये कधी पैसे जमा होणार आहेत, तर सर्व महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत बघितला आहे. एक सांगतो, फक्त व्हिडिओला लाईक करून टाका. आता तुमच्या खात्यामध्ये सव्वीस तारख तारीख फिक्स झालेली आहे आणि सव्वीस तारखेला तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे येणार आहेत, अशी माहिती समोर आलेली आहे. सव्वीस जानेवारीला तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे येणार आहे. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल पटापट आपल्या मैत्रिणीमध्ये शेअर करून टाका. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना माझा पुन्हा एकदा नमस्कार.